ज्या दिवशी ते निवडणूक हरले, त्यांनी पराभवाची चिंता केली नाही, विजयाकडे घोडदौड सुरू केली. आता तो दिवस नाही, रासने आगे बढो वाला दिवस.
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. कोण निवडून येणार, कोण जिंकणार, हारणार.
मला या गोष्टीचा अभिमान आहे की जरी रासनेचा पराभव काही मतांनी झाला, पण ज्या दिवशी ते निवडणूक हरले, त्यांनी पराभवाची चिंता केली नाही, विजयाकडे घोडदौड सुरू केली. आणि पुढच्या काळामध्ये आपला सर्वांचा निश्चित आपला सर्वांचा निश्चित आशीर्वाद रासनेच्या पाठीशी राहील. रासने हे अत्यंत कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ, अत्यंत धर्म. शेवटी आपण सर्व जे या ठिकाणी आहोत ते देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती, विरासतीचं रक्षण करण्याकरता समाज करणारे, राजकारणात काम करणारे कार्यकर्ते आहोत. नाही नाही, आता तो दिवस नाही, रासने आगे बढो वाला दिवस.
काल भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळेंनी वक्तव्य केलं की रासनेंना परत मी आम्ही उमेदवारी देऊ. तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे आणि ते देऊ शकतात, कारण शेवटी त्यांचा पक्ष आणि ते अध्यक्ष जे बोलणार आहे तेच होणार आहे. त्यामुळे रासने जरी निवडणुकीला उभे राहिले तरी शेवटी लोकशाहीच्या दरबारात त्यांना आणि मला दोघांना जायचं आहे. जनतेला गृहीत धरून कुठलीही कामं होत नाहीत. जनता हा मतदार राजा आहे आणि आपल्याकडं एक दिवसच मतदार, पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला जायचा, आज जनतेच्या घरामध्ये राजा जन्माला होतो. तर मतदार राजांना गृहीत धरून कुणी गृहीत धरत असेल तर तो त्यांचा भाग आहे.
हॅलो, या ठिकाणी जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर नार्वेकर साहेब, योगेशजी
पण येणारा काळच सांगेल की कोण निवडून येणार आणि कोण जिंकणार, हारणार.
रासने जनतेला गृहीत धरतात असं म्हणायचं का बाबा?
होले साहेब कॅपो यांच्या हस्ते
बावनकुळे, हं, बावनकुळे
बावनकुळे धरतायत. मग पुन्हा लढत तीच दिसणार का?
या ठिकाणी
नाही, कोणी येऊ दे, लढायचंच नाही आपल्याला.
या मुलांना
तुम्ही तयारीत आहे?
आम्ही आत्ताही लगेच
अन्नदानाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
लोकसभेसाठी लोकसभेला कोण असेल उमेदवार?
पक्षाने ठरवलं तर कोणी बी, मग उद्या मला म्हणलं
तुम्ही लोकसभा की विधानसभा?
सर्वांना विनंती, उद्या महाप्रसादाचा लाभ.
कुठली बी निवडणूक आलं कुठली बी लढू शकतो ना आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.